करुणा मुंडे यांना सूत्रांनी माहिती दिली आहे का अजितदादांनी त्यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे, 2 दिवसात त्याच्यावर निर्णय होईल.
मला वाटतं की करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहे ते सगळ्यांना माहितीच आहे. परंतु करुणा मुंडे यांना जरी माहिती मिळाली असेल तर त्याबद्दल काय मला माहीत नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखचा मर्डर केल्याची सगळी माहिती CIDला मिळालेली आहे, SITला मिळालेली आहे आणि त्याची भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. परंतु मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडचा मोठ्या प्रमाणामध्ये जवळचा संबंध होताच होता, पण या खुनाशी काही त्यांचा संबंध नसल्याचे कसले पुरावे तिथं अजिबात नाही. तरी अनेक वेळेपासून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा ही मागणी मोठ्या प्रमाणात होती आहे. तर मला असं वाटतं की अजितदादांनी त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. नीतिमत्तेवर आधारित मंत्रिपद काय फार मोठं नाही आहे आणि खुनाच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही. पण जो आरोपी आहे तो आरोपी मात्र त्यांचा फार जवळचा होता आणि त्यामुळं मला असं वाटतं की एक नीतिमत्तेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हरकत नाही आहे, पण त्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतला पाहिजे.